एक मियान राजू आणि एक मलिक अंबर.
हां.
आणि ह्या मलिक अंबर आणि मियान राजू यांचं म्हणजे यांच्या दोघांमध्ये स्पर्धा चालू असते. कशासाठी? तर lakhojiraje jadhav माझ्या गटामध्ये असले पाहिजेत आणि विठोजी राजे आणि म्हाळोजी राजे म्हणजे भोसले घराण्यातले पण सर्व लहान मुलं तिथे आलेले असतात.
अच्छा. आलेलं आहे.
आणि इथे होते आई जिजाऊंची आणि शहाजीराजांची पहिली भेट. आई जिजाऊंचं लग्न आणि शहाजीराजांचं जे लग्न झालं, ही गोष्ट त्यांचं राजकारण असो की काहीही असो, पण आपल्यासाठी म्हणजे इतिहासासाठी ही खूप महत्वाची गोष्ट ठरली की आपण भोसले आणि जाधव घराण्यातले आहोत.
हां. हां.
जाधव घराणे म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे वंशज आणि भोसले घराणे म्हणजे प्रभू श्री रामाचे वंशज आहेत.
हां.
स्वराज्य तयार करायचे त्याच्यासाठी लागणारे मावळे जे हे तरुण होते ते भेटले जातात.
हां, हां. ओके.
या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेले विचार आणि मतं मांडण्यामागे आमचा कोणत्याही व्यक्तीला किंवा समाजाला दुखावण्याचा हेतू नाही. आपल्या महाराष्ट्रातील आणि भारतातील ज्या काळाच्या अभावात दडून गेल्या आहेत किंवा दडपून टाकण्याचा प्रयत्न केला गेला आहे, अशा अनेक गोष्टींवर रिसर्च करून, चर्चा करून आजच्या पिढीसाठी आपली संस्कृती आणि आपला इतिहास समोर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश पाटील तुमचं सगळ्यांचं आपल्या काय वाटतं चॅनलमध्ये स्वागत करतो. आपल्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अनेक पानं आहेत, पण ज्यांच्यामुळे हे स्वराज्य उभं राहिलं म्हणजेच आपल्या राजमाता, त्यांच्याबद्दल आपण आज रोहनकडनं संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर रोहन, आई जिजाऊंना राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्यजननी म्हणून संबोधलं जातं, तर त्याच्याबद्दल तू काय सांगशील?
आई जिजाऊंना राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्यजननी असं म्हटलं जातं.
हां.
तर ह्यामागे खूप कारणं आहेत. म्हणजे आपण लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या ऐतिहासिक कहाण्या ऐकतो.
हं.
त्यांचं शौर्य, त्यांचं नियोजन कौशल्य, त्यांचं व्यक्तिमत्व, या सर्व गोष्टी आणि हे दोन महापुरुष घडवण्याचं जर कोणी काम केलं तर ते आई जिजाऊंनी.
हं. हं.
पण ह्या सर्व गोष्टींमध्ये आई जिजाऊंवर लहानपणी संस्कार कसे झाले, काय संस्कार झाले, त्यांनी लहानपणापासून त्यांच्या डोळ्यांदेखत कोणत्या गोष्टी पाहिल्या, या गोष्टी पण आपण पाहणं गरजेचं आहे.
हं. हां. बरोबर. हां.
हा, 12 जानेवारी 1598ला विदर्भातील सिंदखेड म्हणून एक प्रांत होतं, तिथे lakhojiraje jadhav आणि म्हाळसाबाई जाधव यांच्या पोटी आई जिजाऊंचा जन्म झाला.
अच्छा.
जसं आपण यादवकालीन इतिहास पाहत होतो, त्याच्यामध्ये म्हटलं होतं की lakhojiraje jadhav हे यादवांचे वंशज आहेत आणि एक वंशपरंपरागत जी जहागीरदारी होती ती त्यांची चालू होती.
हां, हां. हं, हं. हां.
निजामशहाकडे ते चाकरी करत होते आणि म्हाळसाबाई सोडून त्यांना आणखी दोन पत्नी होत्या आणि एकूण 5 मुलं होती.
हां, हां. अच्छा.
म्हणजे आई जिजाऊंना 4 भावंड होते.
4 भावंड. हां.
हा, लखुजी राजांबद्दल जर बोलायचं झालं तर निजामशाहीमध्ये त्यांना सुरुवातीला 10,000 मनसबदारी होती, नंतर 15,000 मनसबदारी होती.
हं. हां.
का तर त्यांनी दौलताबादचा किल्ला तो स्वपराक्रमाने जिंकून दिला होता आणि ते काही काय सरसेनापती सेनापती म्हणून पण होते निजामशहामध्ये, निजामशाहीच्या दरबारामध्ये.
हं. हां. अच्छा.
हा, आणि 15,000 मनसबदारी ही खूप मोठी गोष्ट होती त्या काळामध्ये.
हं.
lakhojiraje jadhav जसे शूर होते तसे त्यांच्या पत्नी म्हाळसाबाई या देखील शूर होते असं बोलायला हरकत नाही, कारण त्या होत्या निंबाळकर घराण्यामधल्या आणि त्यांचे वडील सुद्धा एकेकाळी निजामशहाचे चाकर होते.
ओके.
हा, म्हणजे आई जिजाऊंच्या रक्तामध्ये शौर्यतेचा वारसा हा रक्त म्हणजे त्यांच्या आई वडिलांपासूनच आलेला होता.
हां. दोघांपासून आलाय. हां.
हा, त्यांच्यापासूनच आलेला होता. आणि जसं इतर चार मुलांना लखुजीराजे जाधवांनी आणि म्हाळसाबाईंनी शिक्षणाची म्हणजे हे केली होती, काय बोलतो, हा प्रशिक्षण म्हणजे देत होते, तसंच आई जिजाऊंना देखील देत होते.
प्रशिक्षण. हां.
पण आई जिजाऊंमध्ये त्यांना विशिष्ट काही वेगळे गुण दिसले, ते म्हणजे आई जिजाऊंचा हजरजबाबीपणा, आई जिजाऊंना मुलगी असून शस्त्र आणि शास्त्र या गोष्टींमध्ये आवड लहानपणापासूनच, आणि अन्याय सहन नाही करायचा, म्हणजे कुठे अन्याय होताना दिसला तर त्यांना ते आवडत नसायचं.
ओके. अच्छा. हां. हां. अच्छा.
ह्या गोष्टी lakhojiraje jadhav आणि म्हाळसाबाईंनी ओळखल्या होत्या लहानपणापासूनच.
लहानपणापासून.
निजामशहा दरबारामध्ये असताना मुर्तजा निजामशहा आणि मलिक अंबर यांच्या सेवेमध्ये लखुजीराजे कार्य करत होते.
अच्छा.
आता हा मुर्तजा निजामशहा याचे दोन वजीर होते, एक मियान राजू आणि एक मलिक अंबर.
हां.
आणि ह्या मलिक अंबर आणि मियान राजू यांचं म्हणजे यांच्या दोघांमध्ये स्पर्धा चालू असते. कशासाठी? तर lakhojiraje jadhav माझ्या गटामध्ये असले पाहिजेत.
ओ!
हा, आणि ते म्हणजे किती शूर असतील याच्यावर आपण विचार करू शकतो.
हां.
त्या दोघांमध्ये स्पर्धा चालू असते की lakhojiraje jadhav माझ्या गटामध्ये असले पाहिजेत.
माझ्या टीममध्ये.
आणि जसं मी मागे यादवकालीन इतिहासामध्ये म्हटलं होतं की निजामशाही दरबारामध्ये 60 ते 70% मराठा सरदार होते.
हां.
हा, तर इथे असे भरपूर मराठा सरदार होते आणि त्यापैकी एक म्हणजे आणखी एक घराणं होतं, ते म्हणजे वेरूळचं भोसले घराणं.
अच्छा.
हा, विठोजीराजे भोसले आणि म्हाळोजीराजे भोसले हे दोन भाऊ, आणि या दोन भावांना 10 मुलं होती आणि त्याच्यातला एक मुलगा म्हणजे शहाजीराजे भोसले.
ओके.
हा, आता होतं असं की मलिक अंबर आणि मियान राजूचं भांडण चालू आहे.
हो. हां.
कशासाठी? हे माझ्या म्हणजे हे जे शूर सरदार आहेत ते माझ्या गटामध्ये पाहिजेत.
माझ्या हां. हां.
तर मलिक अंबर आता काय डोकं लावतो, तो मुर्तजा निजामशाह जो निजामशाह होता त्याला सर्व राजकारणी खेळी त्याचे जे काय डावपेच असतो तो सांगतो.
हां.
आणि तो काय करतो, त्यावेळेस म्हणजे होळीचा सण आलेला असतो आणि सर्व मराठा सरदारांना तो होळीचं आमंत्रण देतो आणि सर्व मराठा सरदार त्या होळीच्या सणासाठी येतात.
येतात. हां.
तिथे काय करतात, तिथे lakhojiraje jadhav आपल्या 5 मुलांना घेऊन तिथे आलेले असतात आणि विठोजी राजे आणि म्हाळोजी राजे म्हणजे भोसले घराण्यातले पण सर्व लहान मुलं तिथे आलेले असतात.
अच्छा. आलेलं आहे.
आणि इथे होते आई जिजाऊंची आणि शहाजीराजांची पहिली भेट लहानपणी.
ओह!
आता होता असं की जिजाऊ पण फार हुशार होते, आई जिजाऊ आणि शहाजीराजे पण फार हुशार होते.
हां.
पण त्या दोघांना एक गोष्ट तिथे कळते, काय की आपले दोघांचे वडील म्हणजे आई जिजाऊंना पण कळते आणि शहाजीराजांना पण कळते की आपले वडील त्या गादीवर बसलेल्या मूर्तजा निजामशहापेक्षा कर्तृत्वाने पण मोठे आहेत आणि वयाने पण मोठे आहेत, पण स्टील त्यांना त्याला मुजरा करावा लागतो.
हां. हां. हो.
का? तर त्याच्याकडे ती गादी आहे.
हां.
आणि कदाचित लहानपणापासून ही गोष्ट त्यांनी डोळ्यांदेखत पाहिली, त्याच्यामुळे त्यांना असं म्हणजे आपण बोलतो ना स्वराज्य संस्थापना, स्वराज्य कुठून स्थापना कशी करायची, हा, तर ती जी भावना आहे ना स्वतःचं राज्य असावं, ती भावना त्यांच्या मनात तिथून रुजू झाली असावी.
हां. स्थापना झाली. ओह!
हा, आता जसं आपण विषयावर येऊ की मलिक अंबर, त्याच्या मनामध्ये तो सगळं राजकारण चालू असतो आणि तो आई जिजाऊंना आणि शहाजीराजांना तिथे बघतो, त्यांच्या हुशारी, त्यांचा हजरजबाबीपणा या सर्व गोष्टी तो अनुभवतो तिथे.
हां, हां. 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 हां.
आणि तो काय करतो, तो डोक्यामध्ये विचार करतो की मी जर या म्हणजे आई जिजाऊंचं आणि शहाजीचं लग्न लावून दिलं तर भोसले आणि जाधव घराणे एकत्र येतील आणि ते माझ्या अंडरमध्ये राहतील.
हां. हां,
तो त्याच्या राजकारणासाठी तो विषय मांडतो लखोजीराजे आणि म्हाळोजीराजे यांच्या समोर.
हां, हां. हां.
आणि मुर्तजा निजामशाला पण सर्व गोष्ट सांगतो तो. आणि मग पुढे त्यांचं दोघांचं लग्न ठरतं, आई जिजाऊंचं आणि शहाजीराजांचं.
अच्छा. हां.
बरं, आता लग्न व्हायला कुठे पाहिजे? भोसले घराणे वेरूळचं आहे आणि जाधव घराणं सिंदखेडचं आहे, तर त्यांच्या एरियामध्ये लग्न व्हायला पाहिजे.
हां. हां. हां.
मूर्तजा निजामशाह आणि मलिक अंबरने एवढी काळजी घेतलेली असते की त्यांनी त्यांची जी दौलताबाद राजधानी होती, राजधानीमध्ये त्यांनी धूमधाममध्ये लग्न लावून दिलं.
ओ.
म्हणजे किती मोठं राजकारण खेळायचं असेल त्यांना. तर त्या मूर्तजा निजामशहाने आणि याने मलिक अंबरने दौलताबादमध्ये जोरदार लग्न लावून दिलं.
अच्छा.
हा, आणि आई जिजाऊंचं लग्न आणि शहाजीराजांचं जे लग्न झालं, ही गोष्ट त्यांचं राजकारण असो की काहीही असो, पण आपल्यासाठी म्हणजे इतिहासासाठी ही खूप महत्वाची गोष्ट ठरली. कारण हे दोघं एकत्र आले म्हणून शिवाजी महाराज घडले.
हा.
हा, तर ही गोष्ट आपल्यासाठी खूप इतिहासासाठी खूप महत्वाची ठरली. आणि याच्यानंतर पुढे शहाजीराजांसोबत लग्न झाल्यानंतर त्यांना एकूण 6 अपत्य झाली, ज्यातली 4 अपत्य ही अल्पवयीन म्हणजे लहान वयातच असताना वारली.
ओ.
हा, आणि त्याच्यातले सर्वात मोठे होते संभाजीराजे.
हां.
आता हे संभाजी नाव का ठेवलं याच्या मागे पण एक मोठी स्टोरी आहे. म्हणजे आता होतं असं की शहाजीराजे यांना एक चुलत भाऊ होता, त्याचं नाव होतं संभाजी.
हां.
म्हणजे शहाजीराजांचे वडील म्हाळोजीराजे आणि त्यांचा भाऊ विठोजीराजे.
हां.
तर विठोजीराजांचा मुलगा संभाजी.
हां.
होतं असं की विठोजी राजे जे आपलं सॉरी म्हाळोजी राजे होते, शहाजीराजांचे जे वडील, ते आधीच वारलेले असतात आणि त्यांच्या जागी शहाजीराजे कार्य करत असतात, चाकरी करत असतात निजामशाहीमध्ये.
हां. अच्छा. हां.
आणि एके दिवशी काय होतं, निजामशहाचा दरबार असतो, तिथे कदमबोशी करून सर्व सरदार निघालेले असतात.
हां.
म्हणजे लखुजी राजे पुढे निघून गेलेले असतात आणि सर्व सरदार निघालेले असतात दरबारातून.
हां. हां.
आणि त्या दरबाराच्या महाद्वारावर म्हणजे त्याच्या राज्याच्या महाद्वारावर खंडगळ नावाचा एक सरदार होता, त्याचा हत्ती पिसाळतो, हत्ती अनियंत्रित होतो.
हां. हां.
आणि तो हत्ती काय करतो, लोकांना पायाखाली तुडवायला लागतो, तिथे नासधूस करायला सुरुवात करतो.
अच्छा.
हा, आणि इथे असतं कोण आता, इथे असतो संभाजी, जो चुलत भाऊ आहे शहाजीराजांचा.
चुलत भाऊ हां.
आणि तिथे आणखी एक व्यक्ती असतो, तो म्हणजे लखुजीराजांचा मुलगा दत्ताजी.
अच्छा.
हा, आणि तो हत्ती अनियंत्रित होतो, लोकांना त्रास देतो, म्हणून दत्ताजी काय जातात, आपले सरदार घेतात आणि ते हत्तीला बाण मारायला सुरुवात करतात, भाले मारायला सुरुवात करतात, म्हणजे कंट्रोल करायचा प्रयत्न करतात.
हां.
पण ही गोष्ट संभाजी जे असतात त्यांना आवडत नाही.
ते काय बोलतात की तुम्ही त्या हत्तीला त्रास नका देऊ, भाल्याने मारू नका, बाण मारू नका. आणि त्या दोघांमध्ये होतो वाद.
ओके.
ते वाद इथपर्यंत पोहोचतो की त्या दोघांमध्ये लढाई सुरू होते.
अरे बापरे.
आणि त्या लढाईमध्ये जो लखुजी राजांचा मुलगा असतो तो दत्ताजी, तो मारला जातो.
ओ.
हा, आणि ही गोष्ट लखुजीराजे पुढे गेलेले असतात त्यांना कळते. आणि लखुजीराजे जे पुढे गेलेले असतात त्यांना ही गोष्ट कळते की त्यांचा मुलगा दत्ताजी सोबत असं झालेलं आहे. ते चालून येतात संभाजींवर. आणि ते संभाजी आणि lakhojiraje jadhav यांची लढाई चालू होते.
अरे वा.
आणि ते एवढे क्रोधित झालेले असतात की शहाजीराजे मध्ये मध्ये येतात. आणि मध्ये आल्यावर शहाजीराजांवर तलवार म्हणजे वार होतात तलवारीचे. ते गंभीर जखमी होतात आणि बाजूला पडतात आणि लखोजीराजे संभाजीला मारून टाकतात.
ओ.
हा, आणि आता होतं असं की शहाजीराजांचा चुलत भाऊ जो जिवलग स्वतःच्या पेक्षा जास्त प्रेम शहाजीराजांवर करत होता, तो तिथे मारला जातो आणि लखोजी राजांचा स्वतःचा मुलगा पण मारला जातो. आणि इतिहासामध्ये या गोष्टीला बोलतात भोसले आणि जाधव घराण्याचं वैर असं बोललं जातं. हे प्रकरण मोठे, याची स्टोरी आहे. हा, आणि त्याच्यामध्ये संभाजी आणि दत्ताजी हे दोघे मारले जातात. आपण विचार हा करायला हवा की आई जिजाऊंना म्हणजे त्यांच्यावर काय परिस्थिती आली असेल. त्यांचे सख्खे भाऊ दत्ताजी पण मारले जातात आणि त्यांचे म्हणजे शहाजीराजांचे चुलत भाऊ ते पण मारले जातात.
ते पण
या परिस्थितीमध्ये जिजाऊंवर काय वेळ आली असेल? त्यांच्याकडे प्रश्न म्हणजे एकच होता की एकतर शहाजीराजांकडे राहायचं, एकतर आपल्या माहेर, हा माहेर म्हणजे माहेरी राहायचं. पण ते पुढचे पूर्ण काळ म्हणजे शहाजीराजांसोबत ते प्रामाणिक राहिलेले आहेत एकनिष्ठतेने. आणि या प्रकरणामध्ये आई जिजाऊंवर काय परिस्थिती आली म्हणजे तयार झाली असेल तेव्हा त्यावेळेस, आणि त्यांनी कसा मार्ग काढला असेल, ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे.
नक्कीच, म्हणजे आता <laughs> खूप क्रिटिकल सिच्युएशन होती. आता मगाशी तू आपला शहाजी राजांचा विषय काढलाय म्हणून विचारेल मी की म्हणजे त्यांच्या पहिल्या भेटीत त्या दोघांना ती गोष्ट समजली की राजा म्हणून कसला पाहिजे. तर शहाजी राजे आणि आई जिजाऊ यांनी स्वराज्य स्थापनेचे प्रयत्न केले होते, पण ते नक्की काय केलं होतं त्याच्याबद्दल तू सविस्तर काय सांगशील?
हो हो हा, निजामशाहीमध्ये असताना म्हणजे मुघलांचं आणि निजामशहाचं एक भातवडीचं युद्ध होतं. मी जसं मागे एकदा सांगितलं होतं, त्याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवूच भातवडीच्या युद्धावर. तर एक भातवडीचं युद्ध होतं आणि त्या युद्धामध्ये शहाजीराजांनी खूप पराक्रम गाजवलेला होता. आणि या युद्धानंतर होतं असं की निजामशाह दरबारामध्ये निजामशाह जिंकतो आणि निजामशाह दरबारामध्ये शहाजीराजांना खूप मान मिळतो. आणि या गोष्टीचा म्हणजे मलिक अंबर होता, त्या मलिक अंबरचा मुलगा होता फतेह खान. त्या फतेह खानचा जळफळाट होतो, त्याला ही गोष्ट आवडत नाही, कारण शहाजीराजांचंच गुणगान आणि कौतुक चालू असतं तेव्हा. हा, आणि या गोष्टीमुळे काय होतं, तो फतेह खानचा जळफळाट होतो. प्लस जे शहाजीराजांचे जे चुलत भाऊ होते मंबाजी राजे आणि परसोजी राजे, ते पण निजामशाही चाकरी करत होते, पण त्यांना कोण विसरत नसतं, ते पण शहाजीराजांचा द्वेष करायला लागतात.
हा, आणि आता होतं असं की शहाजीराजांना ही गोष्ट कुठेतरी मग पटत नाही. मग ते काय करतात, निजामशाही सोडतात आणि ते जातात आदिलशाहीमध्ये. आदिलशाहीमध्ये जातात, पण तिथे पण त्यांना अपमान सहन करावा लागतो. तिथून ते मुघलांकडे पण जातात. मुघलांकडे सुद्धा त्यांना अपमान सहन करायला लागतो. आणि शहाजीराजे कुठेतरी स्वतंत्र विचारांचे होते. त्यांना असं वाटत असतं की आपलं स्वतःचं स्वराज्य असावं.
असावं, हा.
हा, आणि शहाजीराजे आणि जिजाऊ दोघे स्वतंत्र विचारांचे होते, त्यामुळे त्यांच्या मनात ती प्रश्न तयार होतो की स्वतःचं स्वराज्य असावं.
असावं, हा.
त्या दोघांनी प्रयत्न देखील केले, स्वतःचा स्वतंत्र सुभा उभा करून स्वराज्य तयार करायचा प्रयत्न पण केले, पण त्यांना अपयश आलं त्या गोष्टींमध्ये. पुण्याला त्यांची वडिलोपार्जित जहागीरदारी असते शहाजीराजांची.
शहाजीराजे.
आणि होतं असं की 1629 साल येतं, तरी पण शहाजीराजे कुठे स्थिर नव्हते, ना निजामशाहकडे, ना आदिलशाहकडे, ना मोगलांकडे, ना स्वतःचं राज्य आहे आपलं, कुठे स्थिर नव्हते.
काहीच नाही.
आणि त्या पिरियडमध्ये आई जिजाऊ ह्या 2-3 महिन्यांनी गर्भवती होत्या. हा, मग आता शहाजीराजेंचं जीवन एकदम धकाधकीचं होतं. मग त्या गोष्टीमुळे आता ते विचार करतात काय करावं. मग ते आई जिजाऊंना शिवनेरीवर ठेवायचा विचार करतात. तेव्हा शिवनेरी किल्ल्यावर त्यांचे मित्र असतात विजय सिदोजी विश्वासराव, हे त्यांचे जिवलग मित्र होते. जिवलग मित्र म्हणजे याच्यासाठी की शहाजीराजांनी त्यांचा मुलगा संभाजी, म्हणजे मोठा मुलगा, मी बोललो मगाशी, त्यांचं संभाजींचं लग्न विजय विश्वासराव यांच्या मुलीसोबत लावून दिलं होतं. म्हणजे ते नातेवाईकच होते एक प्रकारे, संबंधी होते.
संबंधी होते, हा.
तर मग आई जिजाऊंना तिकडे ठेवतात शिवनेरी किल्ल्यावर. आणि जे संभाजी, जसं मी बोललो, त्यांनी शहाजीराजांसोबत पुढे खूप पराक्रम गाजवलेले आहेत. त्यानंतर फाल्गुन वद्य तृतीया शके 1551ला शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म होतो. आणि शहाजीराजे काय करतात, दादोजी कोंडदेव हे त्यांचे विश्वासू सरदार होते, त्यांना ते शिवाजी महाराजांच्या शिक्षणासाठी आई जिजाऊंकडे पाठवतात. हा, म्हणजे आणि आई जिजाऊंनी देखील लहानपणापासून ज्ञानोबा, संत नामदेव यांचे अभंग, संत एकनाथ यांचे अभंग शिवाजी महाराजांना सांगायचे. प्लस रामायण, महाभारत या कथा, महापुरुषांच्या कथा त्यांना सांगायच्या.
सांगायचे, हा.
आणि लहानपणापासून एक गोष्ट त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितलेली आहे की आपण भोसले आणि जाधव घराण्यातले आहोत. जाधव घराणे म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे वंशज आणि भोसले घराणे म्हणजे प्रभू श्रीरामाचे वंशज आहेत. हा, आणि जे जाधव म्हणजे या भगवान श्रीकृष्णाने तो कंस अत्याचार करायचा लोकांवर म्हणून त्याचा वध केला. आणि रावण सुद्धा अत्याचारी होता, दुराचारी होता म्हणून त्याचा श्रीरामाने वध केला.
वध केला.
पुढे जाऊन तुम्हाला आपली जी रयत आहे, आपली जनता आहे, यांच्या संरक्षणासाठी असं करावं लागेल, अशा कहाण्या ते लहानपणापासून सांगायच्या शिवाजी महाराजांना. हा, आणि या कहाण्यांमध्ये म्हणजे होतं असं की शहाजीराजे त्यांच्यासोबत नव्हते, म्हणजे आई जिजाऊ पुण्याला होत्या. पुढच्या काळामध्ये त्यांना शहाजीराजांना बंगळुरूची जहागिरी दिली जाते आदिलशाह आणि मुघलांच्या राजकारणामुळे. पुढचा काही वेळ 2-3 वर्ष बंगळुरूला जातात शिवाजी महाराजांची.
पण शहाजीराजांचं कुठेतरी स्वप्न होतं की स्वराज्य स्थापना झाली पाहिजे. पण त्यांचं असं स्वप्न असतं की बंगळुरूमध्ये त्यांचा मोठा मुलगा संभाजी याने स्वराज्याची स्थापना करावी आणि पुण्यामध्ये शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करावी. मग ते काय करतात, शिवाजी महाराज आणि आई जिजाऊ यांना दोघांना पण ते पुण्याला पाठवतात. आणि पुण्याला पाठवताना त्यांच्यासोबत ते माणकोजी दहा तोंडे, सोनोपंत डबीर, रघुनाथपंत बल्लाळ असे काही मातब्बर सरदार होते त्या काळामध्ये. या सरदारांना त्यांच्यासोबत पाठवतात. बरं, आई जिजाऊ आता शिवाजी महाराजांना पुण्यामध्ये घेऊन येतात. पण पुण्यामध्ये ना एवढी बिकट अवस्था झालेली असते, कारण आदिलशाह सरदार मुरार जगदेव म्हणून एक सरदार होता. त्याने काय केलेलं, त्याने पुण्यातल्या रयतेवर एवढा अत्याचार केलेला का पुण्यामध्ये कोण राहतच नव्हतं, सगळे लोक तिथून पळून गेलेले असतात. त्याने काय केलेलं असतं, पुण्याच्या एका मुख्य चौकामध्ये एक पहार रोवून त्याच्यावर माणसाची कवटी ठेवून त्याच्यावर चपलांचा हार घातलेला होता आणि सांगितलेलं होतं की इथे जो राहायला येईल त्याचा निर्वंश होईल. हा, त्याने एवढा अत्याचार केलेला असतो आणि पुण्यामध्ये कोणच राहत नसतं. सर्व जे लोक असतात ते डोंगर दऱ्यांमध्ये राहायला गेलेले असतात. आता आई जिजाऊंना प्रश्न पडतो की स्वराज्य स्थापना तर आपल्याला करायची आहे, पण इथे जर कोण राहतच नाही तर स्वराज्य स्थापना करणार कशी? मग आई जिजाऊ आणि शिवाजी महाराज, शिवाजी महाराज तर लहान होते, आई जिजाऊ त्या डोंगर दऱ्यांमधल्या लोकांना साद घालतात की तुम्ही या आणि पुण्यामध्ये राहा. ती लोक यायला तयार नसतात. ते बोलतात की जर आम्ही तिथे आलो तर आमचा निर्वंश होईल, कारण त्या मुरार जगदेवने एवढा अत्याचार केलेला आहे, आम्ही कसं येऊ? तर आई जिजाऊ तेव्हा काय करतात, जी पार असते ती काढून फेकून देतात आणि शिवाजी महाराजांना तिथे सोन्याचा नांगर फिरवायला सांगतात. आपल्याला ती स्टोरी माहिती आहे की सोन्याचा नांगर फिरवलेला होता. तर सोन्याचा नांगर फिरवायला सांगतात आणि आई जिजाऊ त्यांना विश्वास देतात की उद्या माझा निर्वंश झाला तरी चालेल, हा, पण तुम्ही राहायला या, मी तुमची काळजी घेईल. आणि ती सगळी जी रयता म्हणजे रयत आहे, जनता आहे, ती सर्व येतात राहायला. बरं, पुण्यामध्ये राहायला आले, पण इथे खाणार काय, पिणार काय, तो प्रश्न उभा राहतो, कारण एवढ्या वर्षी तिथे कोणच नसतं.
हा, सगळं ओसाड.
हा, ओसाड. शेती करावी तर पेरायचं काय? आणि आता महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था जिचं नाव होतं स्वराज्य आणि तिच्या संस्थापिका होत्या आई जिजाऊ, उभे करतात ती संस्था. आणि या संस्थेद्वारे म्हणजे स्वराज्यातून आई जिजाऊ शेतकऱ्यांना मोफत बैल जोड्या देतात, मोफत शेतीचं जेवढं साधन असतं ते देतात, बी बियाणं मोफत देतात, खत पाणी मोफत देतात. हा, आता शेतकरी सगळं म्हणजे काय बोलतात, पेरतो, हा, शेती करतो, पूर्ण पुणं आधीसारखं हिरवगार होतं आणि लोकांना आनंद देखील होतो. पण आता होतं असं की त्या जे शेतकरी शेती करतो त्याच्यामध्ये जंगली जनावरं हैदोस घालायला सुरुवात करतात. आणि प्रश्न पडतो शेतकऱ्यांना की आता करावं काय? ते परत आई जिजाऊंकडे जातात की मासाहेब, असं असं होतंय की जंगली जनावरं, जंगली प्राणी शेतामध्ये येऊन हैदोस घालतायत. आणि आई जिजाऊंना कळतं की जर शेती टिकली तर शेतकरी टिकेल आणि शेतकरी टिकला तर आपण सर्व जगू. तर हा आई जिजाऊ विचार करतात आणि आई जिजाऊ आता एका दगडामध्ये दोन पक्षी मारतात. ते कसं मी सांगतो. म्हणजे होतं असं की आई जिजाऊ गावागावामध्ये दवंडी पिटवतात. काय की जो पण कोणी जंगली जनावरांना, जंगली प्राण्यांना पकडेल किंवा पळवून लावेल त्याला मी सोन्याचं कडं देईल.
ओके.
हा, आणि होतं असं की गावागावांमधले जेवढे पुण्यातली गावं होती, गावागावांमधली सर्व तरुण पोरं एकत्र होतात आणि जंगली जनावरांना पकडायला लागतात आणि आई जिजाऊंकडे येऊन सोन्याच्या कडे मिळवायला लागतात.
कडे घेतात.
हा, हा, आणि होतं असं आता की ह्या गोष्टीमुळे असं होतं की मी जसं बोललो एका दगडात दोन पक्षी मारतात.
म्हणजे प्रत्येक जनावर एक कडं.
होतं असं की दोन कामं होतात. एकतर जंगली जनावरं पकडली जातात, पळून जातात. दुसरं कारण स्वराज्य तयार करायचे त्याच्यासाठी लागणारे मावळे जे हे तरुण होते ते भेटले जातात. म्हणजे तानाजी मालुसरे, म्हणजे तानाजी मालुसरे, येसाजी कंक, बहिर्जी नाईक हे जे मावळे आहेत ना, हे असेच भेटलेले आहेत.
स्वतःची आर्मी तयार झाली.
ते सोन्याच्या कड्यांसाठी नव्हते आले. त्यांना हा, शौर्य दाखवायचं होतं.
शौर्य दाखवायचं होतं.
त्यांना आई जिजाऊंची शाबासकी पाहिजे होती. आणि कुठल्या तरी व्याख्यात्याने असं म्हटलंय की आपलं जे स्वराज्य आहे ते तलवाराच्या धारेवर नाही, ते आई जिजाऊंच्या कौतुकीच्या थापेवर तयार झालेलं आहे.
ओके.
हा, तर ही अशी सर्व स्टोरी आहे. आणि या जिगरबाज मावळ्यांना घेऊन पुढे शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. तोरणा किल्ला, चाकणचा किल्ला, कोंढाणा किल्ला हे असे किल्ले त्यांनी जिंकले आई जिजाऊंच्या नेतृत्वामध्ये. कारण शिवाजी महाराज तेव्हा लहान होते, 14-15 वर्षाचे होते तेव्हा. आणि आई जिजाऊंच्या नेतृत्वात त्यांनी हे सर्व केलं. पुढे अफजल खानाची स्वारी झाली तेव्हा पण आई जिजाऊंनी शिवाजी महाराजांनी ही गोष्ट समजून सांगितली काय की हा जो अफजल्ल्या आहे याने तुमच्या भावाचा वध केला. म्हणजे संभाजी जे राजे होते शिवाजी महाराजांचे मोठे भाऊ, त्यांना या अफजल खानाने कपटाने मारलं होतं. मग आई जिजाऊंनी सांगितलं की ह्या अफजलने तुमच्या भावाला मारले, याचा तुम्ही सूड घ्यायचा आहे. शिवाजी महाराजांनी मारून सूड पण घेतलेला आहे. त्याच्यानंतर आग्रा भेटीला गेले शिवाजी महाराज, औरंग्याच्या दरबारात गेले, तिकडे गेले, तिकडे कैदेत होते. त्या पिरियडमध्ये पूर्ण राज्यकारभार जर कोणी सांभाळला असेल तर तो आई जिजाऊंनी. आणि आई जिजाऊंनी म्हणजे शिवाजी महाराज नसताना एक किल्ला जिंकला होता, रांगणा किल्ला.
अच्छा.
हा, स्वतःच्या नेतृत्वामध्ये मावळ्यांनी, म्हणजे आई जिजाऊंच्या नेतृत्वामध्ये मावळ्यांनी रांगणा किल्ला जिंकला होता. हा, आणि जे आपण स्वप्न बोलतो स्वराज्य स्थापनेचं, मग पुढे 6 जून 1674ला तेव्हा महाराजांचा राज्याभिषेक झाला. आणि महाराजांचा राज्याभिषेक पाहूनच 17 जून 1674ला आई जिजाऊंनी रायगडवर आपला देह ठेवला. तर ही म्हणजे या सर्व गोष्टींमुळे आई जिजाऊंना राष्ट्रमाता, स्वराज्य जननी, राजमाता असं बोललं जातं.
नक्कीच. म्हणजे असा शहारा येतो अंगाला.
हा, आणि मुळात बोलायला गेलो ना, आई जिजाऊंवर बोलणं म्हणजे हे एवढ्याशा एपिसोडमध्ये बोलणं कठीणच आहे.
हा, नक्कीच.
हा, पण आपण याच्यावर स्पेशल एपिसोड बनवूच. शहाजीराजांच्या, म्हणजे शहाजीराजांचा जेव्हा एपिसोड येईल किंवा लखुजीराजांचा एपिसोड येईल तेव्हा पण आई जिजाऊंचा आपल्याला म्हणजे आपण माहिती सांगणं गरजेचंच असेल.
हा, नक्कीच.
कारण एका एपिसोडमध्ये सांगणं खूप कठीण होणार आहे ते.
हो हो हो. आता मित्रांनो बघा, म्हणजे एवढी माहिती आहे की ती ह्या छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये नाही समाविष्ट करतायत.
आम्ही असेच प्रत्येक कॅरेक्टरचे, म्हणजे जे आपल्या इतिहासात जे जे राजे झालेले आहेत त्या प्रत्येकाच्या व्हिडिओ आम्ही पुढे नक्कीच घेऊन येऊ. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर नक्की करा आणि अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.